आपलं खानदेश बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल पाटील पुन्हा तुमचं एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे वरखेडी बैल बाजारामध्ये. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला पूर्ण बघा, लाईक करा. दादा, काय किंमत लावली हो? पंच्याहत्तर हजार. दाताला कशी करदाते का? कामाची गॅरंटी, सर्व गॅरंटी आहे का?
सगळी गॅरंटी.
मित्रांनो, खिल्लार जोडी बघू शकता. मित्रांनो, शेतकरी शेतकरींचे बैलजोडी आहेत सर्व शेतकरींच्या, तुम्ही बघू शकता.
कोणतं चॅनल कमवा?
जोडी कशी दिली भाऊ?
पंचावन्न हजार रे दादा फक्त, फक्त पंचावन्न.
पंचावन्न हजार. दाताला कशी आहे?
शासन जाते ते
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी,
फुल गॅरंटी, जो पण पैसे द्यायचे
झुपून पैसे द्यायचे का?
फुल डायरेक्ट फुल पैसे. दोन दिवस आपले लेवाना, नंतर पैसा देवाना.
असं आहे का?
सोराड व्हावे आज फक्त.
मित्रांनो, बघू शकता शेतकरीची बैलजोडी आहे. कामाची पूर्ण गॅरंटी देत आहेत, झुपून पैसे द्या असं सांगताय.
हा दिले पण ते पैसे हा होईल यावर.
भाऊ, काय किंमत लावली मग?
यांचे सांगायचे एक अकरा आहे दादा.
एक अकरा आहे का सांगायची? द्यायला कितीमध्ये देऊन टाकणार आहे?
पंच्याहत्तर सत्याहत्तरला मागू राहिले.
हा, असं आहे का? तुम्हाला कितीपर्यंत द्यायचे फायनल का हो दादा?
एक्क्याऐंशी ब्याऐंशीला देऊन टाकू.
एक्क्याऐंशी ब्याऐंशीला का? दात दाताला कसे ते?
चार चार आहे, चार चार.
चार चार दात आहे का? कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी, गाडी वक्कर.
गाडी वगैरची आहे का?
म्हणजे आवतले नाही चालेल का? गाडी वक्कर.
गाडी
चार पाच
कुठे सहावा काढायला
चार जण वाजून दादा, चार जण. घे तिकडे करू घे.
अठ्ठ्याहत्तरला दिले का? मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अठ्ठ्याहत्तर हजारमध्ये झालेला आहे फायनल सौदा. भाऊ कुठले?
आमचे गोरे गांडूला त्यांनी या गोरे काम दिलं, तुम्ही मला नाव ठेवलं असतं. नाव ठेवला होतं आम्ही तेच सांगू. तो साला बस
काय किंमत लावली याची?
हा,
काय किंमत लावली?
यांची का?
हा,
यांचे फक्त पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? कामाची गॅरंटी सर्व आहे का? असं आहे का?
घरी आपले गोरे यांचा बना घरून पैसे घरून आकलून पैसे.
घरून आकलून पैसे आहे का? किती सांगितलं भूषण दादा?
यांचे का?
नाही, त्यांना किती सांगितले?
ते चाळीसचे मागताय.
ते चाळीसला मागताय का?
सन्ना करून येते रे सामान.
असं आहे का? दादा, एक मिनिट.
अरे आडू तीन चाळीस तीन झाला.
अरे मग घेशान काय काय घेशान?
हा हे घे, अठ्ठेचाळीस हजाराचे दोन्ही घे.
पंचेचाळीस सांगितलं भाऊ, त्या पोऱ्याला बोलला मला पंचेचाळीस.
कोण बोलला पंचेचाळीस? पंचेचाळीस बोलला ना राव.
पंचेचाळीस बोलला तो, पंचेचाळीस बोलला तो.
आणि चला पंचेचाळीस चाल बोल.
अडतीस
आडू तीन चाळीस तीन होता. बस तुम्ही ना बोला ना, बाय टोक्याचं काम ठेवा.
युट्यूबवर चालला हे बाबा, चला पुढे वा, पुढे वा बाबा थोडेसे.
हा हा, हे खोटं काम नाही आहे.
बोला बाबा बोला.
आम्ही शेवट आमच्या कॅपॅसिटी
अ बाबा, तू तिथच्या मागच्याचा बी काय राग नाही आहे. हा हा
नुसतं बोलून फायदा नाही. नुसतं बोलून फायदा नाही.
नाही.
लावून त्या बैलाच पंचेचाळीस चाळीस लावून जातो आणि चालल्या तुम्ही.
अरे बाबा, तू घेण्याचं मग त्यात काय नाही की आपल्याला माल बी आहे, माल बी तसा मग माल आहे बाबा, माल बी ना.
काय माल आहे तसं काय आहे का रगत पॅन? काय ते माल कातडे? लाईव्ह सौदा झाला.
मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे अजून.
ये रे बाबा.
अय, इकडे ये रे. या बाय. काय किंमत सांगली भाऊ?
पंचेचाळीस.
तुला पटलं तर दे, नाही तर नको.
हा, चाळीस बेचाळीसच्या बैल नाही.
तू हे चाळीस हजाराची पहिले थाप मार मार थाप.
अरे नाही रे.
आवाज द्या, आवाज द्या.
नाही ना, नाही काय ना काय तर बोलू तुम्ही. अरे काय माणसं की तुम्ही?
किती दिले दादा?
त्याच्याने बेचाळीस नाही, बेचाळीस.
हा, बेचाळीसला दिले का? एक मिनिट या ना दादा, बेचाळीसला दिले का?
हा, बेचाळीस.
बाबा कुठले बाबा तुम्ही?
तू कोणत्या गावाचा आहे?
गाव गाव कोणतं आहे? डाब हा रामपुराडी का? कितीला घेतले बाबा? चाळीसला घेतले का?
अरे बेचाळीस चाळीस
नाही, चाळीसला घेतला आम्ही, चाळीसला बाबा, चाळीस
काय मध्ये वाहून येता काय ते?
चाळीसला घेतले ते.
अरे गोल बीबी सहा सात आठ.
मित्रांनो, चाळीस दिलेली जोडी.